बातमी धुळ्यातून. धुळे जिल्ह्यातील बोगस शालार्थ आयडी प्रकरणी एसआयटी मार्फत चौकशी करावी अशी मागणी करण्यात येते आहे. रिपब्लिकन पार्टी मराठा आघाडीचे पंकज साळुंखेंनी ही मागणी केलेली आहे. धुळे जिल्ह्यातील बोगस शालार्थ आयडी पर्दाफाश करण्यासाठी निवृत्त उपसंचालक नितीन उपासनी, नितीन बच्छाव, त्याचबरोबर शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांची एसआयटी मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी आता Republican Party of India Maratha आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी केली आहे.
खंडपीठातील निवृत्त न्यायाधीश जे असतील त्या न्यायाधीशांची SIT चौकशीमध्ये समावेश करण्यात यावं आणि त्यामार्फत SIT चौकशी करण्यात यावी. शिवाय त्या चौकशीमध्ये जे जे काही सगळे पुरावे लागले संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित चौकशीला अधिकाऱ्यांना, ते सगळे पुरावे मी साक्षांकित पुरावे त्यांना देऊ शकतो. जर या SIT चौकशी जर करायचीच असेल तर याच्यामध्ये प्रवीण वसंत अहिरे याने आजपर्यंत जितक्या जितक्या मान्यता दिलेल्या आहेत सगळ्या धुळे जिल्ह्यात, त्या सगळ्या मान्यतांच्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेला तुम्ही कॅम्प ऑर्गनाईज करा.